हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती, पुण्याचे बिरुस्वती या चॅनलवरती. तर आज बघा नवीन घर दिसत असेल तुम्हाला. आज परत आली आहे मी माहेरी आणि ही माझी माऊ आहे, संगीता माऊ. संगीता माऊ,
या जेवायला.
तर आता जेवायला बसतोय बघा आम्ही. आम्ही दोघीच आहोत घरात. मम्मी होती ॲक्च्युली, पण मम्मीला काय सुट्टी नाही भेटली, तर मम्मी गेली कामावरती. आता आम्ही दोघी जेवतो. जेवायला पण स्पेशल काय काय बनवलेलं आहे. जेवायला बनवलं आहे बटाट्याची भाजी, आमटी, भात, चपाती, पापड तळलेत, शिरा बनवला आहे मी आले म्हणून. मम्मी सगळं बनवून गेली, तिला सुट्टी नव्हती, नाही तर ती पण तुम्हाला दिसली असती. तर आता आम्ही जेवतो आणि मग बोलूया आपण. तर फ्रेंड्स, झालंय बघा आमचं जेवण, मस्त पोटभर जेवलो. उपवास होता आज मावशीचा माझा, तर आत्ताच उपवास सोडला. आम्ही बसलोय आता गप्पा मारत. काय म्हणते मग आंटी, बरी आहे का?
बरे आहे, बरे आहे.
अंकल कसे आहेत?
बरे आहेत.
अंकलला नाही आणली, एकटी एकटीच येते काय?
हम्म, येतील की आता अंकल.
हम्म, बर.
हम्म.
अजून काय म्हणती मग?
काय नाही, जेवलो आता पोटभर.
हम्म.
हम्म, मम्मा गेल्यामुळे यावं लागलं मला. तुझ्यासोबत कोण आहे? जावयांना या या म्हणलं तर नको म्हणले. हम्म.
कधी येते मग आमच्याकडं, जावयाकडं?
येऊ आता आता अंकल तुझ्या आणतात तेव्हा.
बर.
हम्म.
अंकलला रविवारी सुट्टी असते ना?
हम्म, येते तेव्हा.
या मग रविवारी दोघे जण.
हम्म, येते.
आम्ही मागच्या आठवड्यात तुम्हाला बोलवणार होतो, पण मागच्या आठवड्यात आम्ही गेलतो ताईंकडं, पूनम ताईंकडं.
हम्म.
मग आम्ही शुक्रवारी मागच्या गेलेलो, शनिवार रविवार तिथंच होतो.
मज्जा केली मग तुम्ही.
मजा केली की ताईंकडं.
हम्म, छान आहे त्यांचं शेत बीत आपण याला बघतो.
या अगं लय मस्त. आपल्या आपल्या गावाकडं कसं गेल्यावर वाटतंय एकदम फ्रेश, तसंच एकदम मोकळं वातावरण, सगळं छान आहे.
हम्म. हम्म.
सुविधा पण चांगले केले त्यांनी.
ते तुझ्या लग्नाच्या आधीपासून आम्ही बघत होतो ना, त्यांचं शेत बीत आहे, बघत होतो त्यांचं नाही का.
हम्म. त्यांनी आमचा पाहुणचार पण चांगला केला.
हम्म.
यांच्यासाठी होतं नॉनव्हेजचं, माझ्यासाठी दोन्ही दिवस स्पेशल होतं.
हम्म. हा.
श्रीखंड आणलं होतं माझ्यासाठी म्हणून.
हम्म. बर बर, छान झालं.
हम्म. आणि लय मज्जा केली.
मज्जा केली मग तू तिथं. हम्म.
त्या अनुराधा, अंकिता त्या तर मग लय खेळत होत्या माझ्यासोबत.
हं. <laughs> नुसत्या पोरी तिथं, लेकरं लई आहेत ना, चांगलं वाटलं तुला है ना.
हा, आणि आजूबाजूला लगेच घराच्या शेत आहे मस्त, तर अजून छान वाटतंय मग.
हा, तेच. हवा हवा मस्त असेल ना, छान वाटतंय.
हम्म, एकदम छान आहे.
हम्म. हम्म, खेड्यातलं वातावरण चांगलं वाटतंय. <laughs> हवा छान.
हम्म. काय म्हणती मग अजून?
मी काय नाही, तुझं कसं काय चाललंय सांग मला.
<laughs> माझं पण सगळं मजेत चाललंय बघ.
सगळं व्यवस्थित आनंदात आहे ना तू?
आनंदात आहे एकदम.
बस तेवढंच पाहिजे.
कशी दिसती खाऊन पिऊन टुनटुनीत?
चांगले. अगं देवाची कृपा आहे ना, आपल्या स्वामींची कृपा आहे तुझ्यावर, आहे ना.
हम्म.
आहे की.
मग हम्म.
मग आता हे बघा, आता मी तुम्ही म्हणाल एकटीच कशी काय आली आहे तू, एकटीच दिसतीये. तर आज मी एकटीच आली आहे.
हम्म.
आमचे आहो गेलेत आउटसाईडला, पुणे सोडून गेलेत ते नगरला, त्यांचा आज होता आउट स्टेशन होतं त्यांना आज. म्हणून मग मी एकटी कशी थांबू, म्हणून मग मी आले माहेरी. आणि आमच्याकडे कसं लाईटचा पण प्रॉब्लेम चालू होता थोडासा, मग मी आले मम्मीकडे. मम्मीला पण खूप दिवसापासून भेटणं राहिलं होतं आणि माऊ पण येणार होती म्हणजे अंटू, तर मग आलो मग आम्ही इकडं.
हम्म. <laughs> मग सगळं व्यवस्थित चाललंय ना? बघ, सगळं स्वामींची कृपा आपल्या आहे की नाही?
व्यवस्थित, मस्त मजेत. हम्म हो.
मग आपले स्वामी आहेत म्हणून सगळं व्यवस्थित चाललंय आपलं, आहे की नाही?
हो बरोबर.
मग <laughs>
तर फ्रेंड्स, आता मारते मी माझ्या गप्पा आंटीसोबत. खूप दिवसांनी भेटलोय आम्ही. आंटीच्या घरी पण खूप दिवसानंतर गेलेली आहे मी, तर त्याच्यामुळे आता आंटीला लय दिवसातून भेटली आहे. मग आमच्या गप्पा लय दिवसाच्या पेंडिंग आहेत. आता सगळ्या गप्पा मारतो आता आम्ही. आता असंच आपण तुमचा सपोर्ट असाच राहू द्या फक्त आम्हाला. लाईक करा, शेअर करा, सांगा.
सपोर्ट करा. <laughs>
<laughs> तर असाच सपोर्ट असू द्या सगळ्यांचा.
हा, तुमच्यामुळं.
भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हम्म.
बाय बाय कर.
बाय, श्री गुरुदेव, बाय. <laughs>